<coughs> बाई लय बोर आले ग बोरीला, लय गोड आहे. इकडे मध्येच लय भारी भारी मोठे मोठे.
काय काय करू राहिले? अय काय करू राहिले?
काय हो मालक?
म्हणजे आता काम सो कामधंदा सोडून दिला ना, आता बोर खात बसायचं का? हा
अहो बोर लय खाता का?
नाही आता माझ बोरीच झाड आहे ना, मी कवाय खाईन, पण तू कामधंदा सोडला खुशाल बोर खायला आली.
हा हा. हम्म. अहो आताच आले इतक्यात मी.
तो झाला कापाय झालं
हा हा थोडं राहिलंय ना, बरंच बरंच उरकावलं.
थोडं. हा का?
हम्म.
मला सकाळी आलो नाही घरक्याला, म्हणलं चला आता थोडा टाइम राहिला, म्हणलं यावा घरका देऊन काय करते म्हणलं शांती, बरं आहे की नाही?
हा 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 ना. हा तेच तर काय.
हा बरं म्हटलं थोडा टाइम राहिला म्हणलं सुट्टी व्हायचा, तर म्हटलं म्हणलं तुला कामाला लावेल हे, म्हटलं मग चला कुणी नाही राहणार, बरं आहे की नाही?
हा हा हा
म्हटलं काय करते काय नाही पावा म्हटलं.
हा ते हा ना ते.
तिकडे इकडे व्हाय ना, इकडं इकडे या ना, तिकडे काटे येत नको जाऊ, तिकडे कुठे चालली, तिकडे कुठं, तिकडे काटे बोराटीचे.
हा कुठं? हा काय म्हणते मालक, बोला ना.
काय नाही म्हणलं, काय चाललंय म्हणलं, झालं कापायचं नाही अजून, थोडं राहिलं का?
हं. हा थोडंच राहिल्या. हा हा खाली का बरं?
मग जाऊ दे राहू दे, बस खाली बस बस हा बस बस, तू अशी काम बोलायची मला एक.
माशी काय हो मालक?
हा तू बस तर खरी.
अं, बोला ना असंच.
उभ्यानच बोलायचं का?
हा मग त्याला काय होतं?
हा का? बरं नाही चुकलं विकलं नाही तेव्हा काही, बरं का?
काही चुकलं का मा? हा
मी काय म्हणतो ते अगं तिकडे बोराटी इकडे होईल थोडी, इकडे होईन अगं.
तुम्ही तिकडे सारखा ना थोडं. आता इकडं कुठं हो?
हा पण मग बरोबर आहे मग.
अहो मालक थोडे सारखा ना तिकडं.
राजा आता कोण आहे आता, आपण दोघं आहे ना. अहो हा पण हो
हा अहो पण पार उराव चालले तुम्ही.
नाही नाही आता का गे तू माग नको सर, माग बोराटीला लटकते तू, पुढे ये अशी अशी पुढे ये ना, एवढी माग म्हटलं तर बोराटीला जर लटकली तुझी साडी तर आखी साडी मोकळी होईल तवाली,
हा पुढं बोला काय म्हणते.
काही समजूनच घेत नाही अशी. हा बरं मी काय आणतो, मला एक बोलायचं होतं अशी
हा बोला ना मग.
खरंच.
हा
हे बघ तुला कसं मी ना रोज काम देतोय की नाही, रोज काम देतोय ना तुला मी?
हा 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 देते ना मग.
हा
आता तुम्ही एवढे मोठे शेतकरी गावातले.
हा पण दुसरे कोणाकडे जात नाही ना तू?
हं. आता कस काय जाईल मला तुम्ही देते ना इड, म्हणजे रोज चांगला देते.
हा आणि हे बघ तुला बघ मी या बघ तुला काम असू नसू तरी रोज देतोय, तो नाही केलं तरी रोज देतोय.
आता पण मी करतेच ना काम, नाही असं कुठं.
नाही नाही सांगतो ग मी का तुला माहिती आहे ना, येतोय कधी घरक्याला, आजच घरक्याला आलोय.
हं. हा मग आता थोडा थकवा आल्यावर बसतच ना हो मला.
हा नाही बस ना तू, तुला झोप काढ वाटलं सर, तुला झोपायला नाही म्हणत नाही मी, पण मग आता काय माहिती का, कोण नाही इकडे,
हा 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 काय पाहू राहिले तुम्ही?
मी काय ऐक, मला तू अशी बोलायचं होतं
हा हा अहो मग बोला ना, मी तेच सांगू राहिले तुम्हाला काय ते बोला.
पण मला आहे ना तुला आवड राहिली का?
हा अहो मालक काय करू राहिले?
शपथ खोट नाही बोलत. ऐक, इकडे पुढे बोराटी लटक, पुढे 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 एकदाच पुढे या.
अहो असं धरू नका ना तुम्ही, अंगाला हात नका लावू डायरेक्ट.
खरंच अगं
अहो मालक मी अशी पांचट बाई नाहीये.
नाही, ते बरोबर तो म्हणणं असू दे, पण तुला सांगितलं ना मी, ऐक मावर तो लय जीव आहे.
आणि मग काय? हा का?
हा
अहो पण मला नवरा आहे मालक.
हा, नाही असू दे, नवरा घरी आहे ना,
हा घरी, पण मा नवऱ्याला कळालं तर मला बदाडून काढील ना तो.
पण कामा कामाला आले का मग तू मावली ना.
म्हणजे तुमच्या आली म्हणजे
हा असं अर्धांगी.
अर्धांगी म्हणजे?
हा कामाला आले तू मावाली, घरी गेली का त्याची.
हो मालक काय बोल राहिले तुम्ही?
तुला काय लागेल ते पोरीतून मी घाबरते काय
अहो काय लागेल ते पूर्वी, पण मी कसं काय म्हणजे काय बोल राहिले तुम्ही?
ऐक
हात नका लावू डाव.
हो, अगं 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 काटे इकडे नाही नाही, पुढं पुढं नाही सरकत.
अहो पण तुम्ही पुढे सरका ना थोडे मग.
अरे
ऐक
काय बाबूराव दिसतो आता.
काय रे काय
का बाबूराव? कोण बाई
कामावाली ना माक कामाला?
कामावाले?
हा
हम्म.
अरे बाबा मी म्हणलो वहिनी आहे काय नो, आणि तू मग काय पार तिला असं हे करीत होता तू?
नाही नाही कोण ते तिला बोर खाऊच्या वाटले ना, मग तिला म्हणलं आपलं झाड आहे बोरीचं, तर बोरं खाय म्हणलं.
हा हा
तिला म्हणलं काटे टोचतील हाताला, निस्करणा बाबा त्रास नको शरीराला.
हा अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तू मला लहान पोर समजितो का?
मग काय झालं?
आईला डवळे केस झाले माझेवाले, तू मार त्या बाईला काय करीत होता हे मला आता. ए बाई तू कुठली?
आम्ही यांच्या कामाला आहे.
अरे ते आलं लक्षात
हा
मा गाड्याची बायको आहे, काय म्हणणे तो?
शेतीचं काम करते मी इथं.
हा
म्हण ना.
गाड्याची बायको आहे मावाल्या.
आईला चोरी तर चोरीवर शिरी चोरी का मग?
ए, तो काय बोलला असं?
काय मी तिकडे सहज बांधाच्या कड्याला पाहिलं, म्हटलं बाबूराव काय करू राहिला कडे बाई संग.
हा आणि मग
ए बाई
हा
मा घरी नवरा बिवरा नाही का तुला? आता मोकळं बोलतो मी थोडस.
अहो आहे ना, आहे पण आता गरीब गरीब परिस्थिती म्हणून यांच्या कामाला.
मग हाय पण आता मग काय ही अशी? अरे काय बाई आहे, धडधाकट आहे, कष्ट करणार, याच्या काय नादी लागली तू?
सहा महिन्यापासून येते माक
या बाय
ओ काय बोलू राहिले?
मग कामाला
अहो कामाला आहे मी यांच्याकडं.
ह्या आईला लाज वाटते रे काही?
काय अरे
हा दोन बार बादगडीत लावून देईल
अहो काका
ए
सामान.
मी धष्टपुष्टच आहे, मी कामासाठीच राह यांच्याकडे राहू राहिले.
हा
अरे बाई ए माझ्या डोळ्यांनी पाहिलं हा काय करू राहिला तुझ्या संग?
ये अहो ते नुसतं म्हणते एक तुमच्याशी एक बोलायचं एक बोलायचंय. मी मी कुठं काय बोलते?
हा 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 म्हणत होता ना तुमच्याशी एक बोलायचं एक बोलायचं, असं का बरं म्हणत होता?
हा का बरं का बरं?
हा मग बोलला ना तुझ्याशी एक एकने दहा हीच बोलला आणि जे करायचं ते केलं. तुम्ही कबुली द्या प्रामाणिकपणे. आता मी तर ना मी घरी मला
ए तू काय वकील नाही नाही ग मा तू मारा तू निघतो का?
ए बघ ए घरचा कॉन्टॅक्ट देतो मला, मला तुझ्या नवऱ्याचा नंबर देतो. ए बाई
अरे त्याचा नावरच तू तू नको उद्या करू रे तुझा.
मला काय सांगायचं ना ते नंबर द्या तुमच्या नवऱ्याचा मला.
अहो असं ना करू मला.
नाही नंबर द्या.
नाही नाही ए बाय मारलं.
हा ए मारील
हा
अहो
हा इकडे हे चाळे करतो का काळ्याईमध्ये?
ए काय झालं?
अहो या काळ्याईमध्ये चाळे करू राहिला हा दोघ जण, मी पाहिलं तिथं.
ते काय सांगू राहिले मला?
आ, ते माणूस काय या डो- डोक्यावर पडेल हे?
ए चुप बस.
अहो ते काकांचं काय ऐकू नका.
हा.
ते मालक आले ते फक्त म्हण काय म्हण शांताबाई थकल्या का, इकडं मी बोर पाहत होते.
हा का?
हा.
अहो हा
म्हणलं काय का, म्हणलं बोरीला बोर आहे चांगले, काय म्हणलं काय झालं, आणि तोडून दिले बोर.
हा घरी एवढे दोन दोन किलो बोर आणले, ते मोठ मोठे ते सोडून हे एवढे एवढे खायचे का?
अहो मला ते आंबट बोर आवडत आहे ना.
अहो ते कवाचे कवाचे तोडेल राहते, आता एकच झाडाला डायरेक्ट फ्रेश आहे ना हो.
हा हे ताजे बा.
ओ साहेब मी काय म्हणतो ते ऐकत आहे का?
मग
मी अर्ध्या तासापासून त्या बांधावर उभं राहून यांची गंमत पाहतो.
हा बोला ना.
हा तो केळं पाहत होता या इथं नालायक जावा तिची का दाताडच पाणी जावा आता.
चुप या बाय. मी या- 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 तोड बाय कसा खरं बोललो कशी
हा?
थांबा तुम्ही, तो मला तो माणूस मला काय सांगतो ऐका.
ऐकून घ्या.
हा.
बोला. हा बोला.
हा हा या बाय हे आहे ना, मी अर्ध्या तासापासून गंमत पाहतो बर का.
हा
हे बोरीचं झाड, ही बोरे तोडीत होती, लगेच आला तिकून असं वय तसं वय, हे काटे टोचल तुला, तू इकून वय,
हा म्हणजे हा छेड काढीत होता का?
छेड काढीत होता. आणि या बाय आणि त्या त्या छेड काढायला ही बाई प्रतिसाद देत होती, प्रतिसाद.
अहो जर बिवत आता
हो काय बोलू राहिले तुम्ही काका?
गप, मला सगळं समजलं.
यायला काय उलटे माणूस,
हो अहो तुम्ही यांचं ऐकू नका
या बाय या बाय एकदम असं असं करायचं, मस्तपैकी हसायचे मुलकायचे.
याचं ऐकू नका बरं काय माणसाचं ऐका. बर बरं मी काय आता ऐका, आता तुमची आता बायको आहे बरोबर ना, आता ती बोरं खात होती, त्या बायला मी काय म्हटलं लय मध्ये हात घालू नका,
हा हा हा
हा हा हा
काटे बोराटीचे काटे कसे राहते हा सांगा बरं.
ब- बरोबर बरोबर. हा
तिला म्हटलं बाई तुझी साडी सांभाळ,
हा
हा
काय चुकलं मालकाचं सांगा बरं मावाला.
मला सांगा, लहान पोरे का ही? लहान पोरे का साडी सांभाळायला?
हा ना, तिला कळत ना
साडी नेसणारी बाई शहाणी असती ना.
मग.
कुकुर.
जर बोरटी बोरटी जर अटकली हा मग कोणा काढली असती?
अरे तुला घेणं काय या बाई याच्या बोलण्यावरून हा मी पेरू खात खात आलो,
तो हातात काय धरले या आईचा नालायक धरतोय का, म्हणजे मालेच येडे रानात येऊन माझा झाड पेरू तोडलं रे.
मग पेरू खायला काय बिघड?
तरी म्हटलं माले पेरू का कमी होते, पेरू तोडलं.
या बाय आ, ओ आता
या?
अय, अरे जाऊ दे,
पेरू या बाईचा बाईचा राग पेरू काढून राहिला, मी मान्य ना पेरू का
हा? हा?
खाची वस्तू आहे ना.
तशी का ही खायची वस्तू आहे का? हा
चल ले, ले इकडं. ले. परत यायचं नाही इकडून मार राहणार तू.
ही खायची वस्तू आहे.
ए निघतो का तू?
त्या आईला बाई माणसं बाई माणसं खातो, बाई माणसं खायची वस्तू आहे का?
ले. हो मालक ये माग बरं का हवा तुमच्या बायकोला मी सहा महिने कामाला ठेवेल, तुम्हाला माहिती आहे ना.
बरं काय म्हणताय? हा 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 माहिती आहे ना.
माझा तिनं गावात कापलं दिवसभर, मी काही दिवसभर नव्हतो इकडं.
हा बरोबर.
आता चार वाजता आले म्हणून चला व्यवहार केला, तर ते पाहिलं तर तिने ती बोरं खात होती.
हा हा
म्हटलं बाई काय झालं तुझं काम, काय चुकलं माकून? हा
हा नाही बरोबर आहे ना.
आणि मग काय विषय त्याचा काय काढायचा त्याचा यायचं नालायक, ते याच्या रानात त्याच्या रानात हिंडत आहे, कुठं बाय भेटल कुठं बाय पा पाहायला भेटल, असं घरके मारी ते काय करायचं.
तो म्हणतो मी अर्धा तासापासून पाहतो तुम्ही काय करता. असं आहे काय? असं आहे का ते?
मग बरं झालं मी आलो, जर मी नसतो येला तर या बाबा नाही बाई.
हा हा
हा तुमच्या बायकोचं कामच.
हा त्या बाईनं चप्पल त्याच्या दोन टाकल्या तर ती बाई तशी आहे काय मग?
हा काय सांगा टाकी त्या का नाही टाकी आम्हाला काय माहिती.
नाही काय?
बरं मी काय ते लेणं झालं का तुमचं सगळं?
हा हा झालं ना.
हा चल मला हिशोब दे सगळं.
हा हा
हा हा चला बरं लगेच वही बी काढून ठेव.
हा चालेल.
हा चल आलो लगेच.
येऊ का मी मालक?
थांब ना.
हा थांब ना.
पण मी काय म्हणतो, चल तुला पेरू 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 खाऊ घाल.
हो अहो मानावर आहे तो त्यांनी.
चाल ना. ते गेला ना म्हणलं ना. अगं गेला म्हणलं ना.
अहो गेला पण. अहो मालक काय करू राहिले तुम्ही?
मी आहे ना, तुला काय करायचं? चल, पेरू झाड पाय एवढे.
अहो मानावर परत आला तर मला घरी नेऊन मारीन, परत तुमच्या कामाला नाही पाठवणार.
अगे नाही नाही, मी आहे ना, मी सांगतो ना तुझ्या नवऱ्याला, एवढं एवढं. आपलं झाड पाय पेरू, एवढे पेरू.
का रे? आता तर माझ्या डोळ्यांनी पाहिलं ना, आता तो बाजगडीतलं काढू का?
ए अरे तू काय येतोय कटोळ कटोळ?
हा? आता आता काय करत होता?